नमस्कार मंडळी, मी Bharti Home Kitchen YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. आज एक नवीन रेसिपी. चला व्हिडिओ सुरुवात करण्याआधी आपण साहित्य पाहणार. मस्त खुसखुशीत साहित्य पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य काढलेले ते पाहणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आपण मोदक करणार आहोत. बाप्पांसाठी नैवेद्य आहे. व्हिडिओही उशिरा येत आहे, त्यासाठी क्षमा असावी. आणि चला व्हिडिओला सुरुवात करू. इथं खोबऱ्याचे किस घेतलेला आहे आपण आणि ड्रायफ्रूट आहे हे चिरून घेतलेले मी. 2 वाटी खोबऱ्याचे किस आहेत, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, निम्मे घेतलेले आहे, खसखस घेतलेले आहे. एका साईडला आपण मीठ आहे, एका साईडला 2 वाटी आपण मैदा आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे. सारण तयार करण्यासाठी सारण तयार करणार आहोत. त्यासाठी पहा कढई ठेवलेली आहे आणि आपण जास्त कडकडीत तूप वगैरे तापवलेले नाही, हलकेसे तूप तापलेले आहे. त्याच्यात आपण खसखस ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. खसखस एकदम कडकडीत तेलात किंवा तुपात तळली तर ती तडतडते आणि उडते, त्यासाठी एकदम हलके पाहिजे तूप वितळलेले आहे फक्त. आता ड्रायफ्रूट आणि फक्त कच्चेपणा निघण्यासाठी आपण त्याला फ्राय करणार 2 मिनटासाठी, काही सेकंदासाठी. आणि वेलायची आहे ती ओबडधोबडच करून घेतलेली आहे, बघू शकता घरची वेलायची आहे. मस्तपैकी तेही फ्राय करणार. आणि त्यासाठी आता 2 वाटी खोबऱ्याचं किस आहे, ओल्या खोबऱ्याचं किस आहे, तेही टाकणार आहे आपण मस्तपैकी. आणि 1 वाटी गूळ घेतलेले आहे. याच्या ओलसरपणा जात नाही तोपर्यंत आपण फ्राय करणार, कारण की ओलसरपणा खूप असतो नारळाला, तो जिरवण्यासाठी किंवा गूळही टाकून घेतलेले आहे आपण फ्राय केल्यानंतर. आता व्यवस्थित फ्राय करणार, बघू शकता गूळ टाकल्यानंतर हे अशा प्रकारे होतो. आणि मग तो ओलसरपणा आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण केस आणि गूळ फ्राय करणार, कारण की सारण चांगल्या प्रकारे शिजले किंवा झाले तेव्हाच ते मोदकची टेस्ट खूप छान येते. आता व्यवस्थित फ्राय करणार आहे, सगळं ओलसरपणा जात नाही तोपर्यंत. बघू शकता ओलसरपणा कमी होत आहे आता. व्यवस्थित मला 5 ते 7 मिनटं लागलेले आहे फ्राय करण्यासाठी, शिजवण्यासाठी सारण. आता ड्राय झालेले आहे, आता खाली काढणार आहोत आपण कढई.
गॅसवरून खाली काढून घेतलेली आहे कढई सारण थंड होण्यासाठी. आणि रवा अर्धी एक वाटी आहे तर 2 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यासोबतच मीठ आहे. 2 ते 3 चमचे आपण तूप गरम करण्यात ठेवलेले आहे. ते तूप कडकडीत गरम केले का आपण रवा आणि मैदा टाकणार आहोत. हे सारण भरण्यासाठी आपण डो लावणार आहोत. हे मोदकच्यासाठी खूप खुसखुशीत होतात, त्याने मोदक खूप भारी होतात. बघू शकता आपण कडकडीत तेल आणि तूप आहे कडकडीत केलेले, मोहून दिलेले आहे पिठाला. आता हे थंड चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करणार आहोत, कारण की गरम आहे, हाताला चटके वगैरे लागन याची काळजी घेणार. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता थोडंसं हाताने, आता थंड झालेलं आहे पीठ, हाताने मिक्स करणार आहे. हाताने मिक्स केल्यानंतरच आपण पाण्याने थोडे थोडे पाणी टाकून आपण डो लावून घेणार. बघू शकता व्यवस्थित त्याच्या हातात मुठी बांधावं लागल्या का आपण पाणी टाकून थोडे थोडे मिक्स करणार आहे. जास्त कडक नाही आणि सॉफ्ट पण नाही, मध्यम आपण पोळीला बनवतो त्याप्रमाणे आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीठ डो लावून घ्या. बघू शकता आपण किती भारी झालेले डो. आता याला 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. मस्तपैकी फुलते मग पीठ पण, सारण पण थंड झालेले आहे. आता मोदक करण्यासाठी आपण तयार घेतलेले करण्यासाठी बघू शकता एक पोळीसारखा उंडा त्याच्यातून काढून घेणार आहे आपण आणि त्याची एक मोठी पोळी लाटणार आहे. बघू शकता आपण एक छोटासा बॉल घेतलेला आहे, त्याच्यातला पिठातला उंडा म्हणतात, उंडा घेतलेला आहे आणि छोटासा त्याची पोळी करणार आहोत आपण. जाड नाही किंवा पतली पण नाही, मध्यम आकाराची, जास्त पतली पण नाही करणार. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता आपण, कॅमेरा दिसत असेल. एका वाटीत पाणी घेऊन ठेवलेले आहे आपण. मोदक भरल्यानंतर असा तोंडा एखाद्या ग्लासाच्या साहाय्याने आता आपण पोळीचे गोल गोल चकत्या करणार आहोत, पोळीचे भाग करणार आहोत गोल गोल. बघू शकता खूप छान होतात त्यांनी पण मोदक. आपल्याला साठा वगैरे लावायची काहीच गरज पडणार नाही, आपण तुपाचं मोहन दिलेले आहे. याप्रमाणे आपण कापून घेणार. वाटीनं पण कापले चालतात. आपल्याला मोठे कधी असेल हवे असेल तर मोठी वाटीने कापा.
पुऱ्याचा आकार देऊन बघू शकता आपण. आणि आता चिमटीत धरून आपण मस्तपैकी आकार देणार आहोत. सारण घेतलेले आहे आपल्याला. मला खूप जास्त करणं होते मोदक, त्यासाठी मी आता भरपूर पीठ आणि सारण पण भरपूर केलेले आहे. तुम्हाला तळताना दिसणारच आहे. इकडं मुलगी पण बनवते, मी पण बनवत आहे, दोन्ही पण बनवत आहे. सारण टाकल्यानंतर आपण कडेने चारी कडेने गोल बाजूने पाणी लावणार, कारण की पाणी लावल्यानंतर मोदक अजिबात फुटणार नाही. ही आपण ही सेक्रेट टिप्स आहे, ही नक्की फॉलो करा. ही टिप्स खूप छान आहे. कधीच त्याचे म्हणजे सारण बाहेर पडणार नाही तळताना किंवा फुटणार नाही. बघू शकता आपण किती भारी झालेला आहे मोदक, आपण किती मस्त केलेला आहे, एकदम मस्त आणि गुबगुबीत वाटतोय. उकडून केला तरी छान वाटतो हा, पण आपल्याला तळणीचे करणार आहोत, घाई गडबडीच्या टायमाला आहे ना आता. बघू शकता पुन्हा दुसरा मोदक तयार करणार. गोल बाजूने पाणी लावणार, काठांना पाणी लावले का ते मस्त त्याच्या पाकळ्या वगैरे उघडणार नाही किंवा सारण बाहेर पडणार नाही, तर त्यांना आपल्याला त्रास देणार नाही, त्यासाठी गोली बाजूला पाणी लावणार. याच प्रकारे आपण सर्व मोदक आता तयार करणार आहोत. बघू शकता जसं आपल्याला सारण वाटेल त्याप्रमाणे. आणि इतके भारी झालेले होते आणि मोदक खूप छान होते, कुरकुरीत पण होते आणि खुसखुशीत होते. बाहेरून असं वाटत होते कडक, पण खाल्ल्यानंतर इतके भारी लागत होते. सर्व मोदक याचप्रमाणे प्रत्येक मोदकच्या वेळेस मी पाणी लावून घेतलेले बोटाने. आपण एखादा ब्रशच्या सहाय्याने पण लावू शकता किंवा कापूस आपण चमच्याला लावून कापसाच्या सहाय्याने पण लावू शकतो. ही ट्रिक सोपी आहे. छोटे छोटे पुऱ्या ग्लासना कापून घेतलेले बघू शकता आपण पाणी लावलेले साईडनं. ही ट्रिक नक्की फॉलो करा. भरपूर सारे मोदक केलेले आहे मी, बघू शकता खूप सारे मोदक होते. खाली पण आपण काही करंज्या पण केलेले आहे त्या सारणाचे बघू शकता, त्यात ठेवलेले आहे. कारंजाचा काही व्हिडिओ वगैरे केला नाही, पण आता तळण्यासाठी किचन ओट्यावर आलो आहोत. चला आता तळून घेणार मोदक. आपल्याला तेलात पण तळू शकतो, तुपात पण तळू शकतो. मी तेल ठेवलेले आहे आणि तेल एकदम कडकडीत वगैरे करणार नाही आपल्याला, मध्यम हीटवर आहे, लो मिडियम हीटवर आहे गॅस. आणि तेल पण जास्त कडकडीत तापलेलं नाही, बघू शकता आपण. सावकाश टाका.
हे करून मी भरपूर सारे मोदक टाकून घेतलेले एकदा. आणि मोदक बुडतील एवढे तेल आपण कढईत शिल्लक घ्यावं लागेल, कारण की एका साईडनं मग जास्त तळले जातात आणि एका साईडला कमी तळले जातात. त्यासाठी मोदक बुडतील एवढे तेल शिल्लकचे घ्या. मला भरपूर मोदक करणे होते म्हणून मी शिल्लकचे तेल घेतलेले आहे. आपण गुलाबजामुनला कसं सावकाश वगैरे तळतो त्याचप्रमाणे आपल्याला सावकाश तळणं आहे हे. गुलाबजामुनप्रमाणेच चमच्याच्या साहाय्याने, पोहे गाण्याच्या चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घेणार आहोत. बघू शकता आपण छोटा चमचा आहे हातात आणि मोदक बघू शकता आपण अजिबात फुटलेला नाही किंवा तोंड वगैरे काहीच उखललेले नाही त्याचे. सारण पण खूप भारी झालेले आहे. एवढी बॅच तळण्यासाठी मला 7 ते 8 मिनटं लागलेले आहे. आता मोणीत मी चाळणी तळून काढून घेतली. दुसरी बॅच आहे ही. पलीकडच्या गॅसवर आपण तळलेले मोदक काढून ठेवलेले आहे, बघू शकता. गरम होते. दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. धन्यवाद.